नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कवठे कमळेश्वर येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब भडांगे यांच्या सोयाबीनच्या शेतावरती आहोत. तर त्यांनी आपलं अं, रेवा कृषी तंत्रज्ञान वापरलेलं होतं सोयाबीन पिकासाठी. त्याचबरोबर त्यांनी समृद्धी कंपनीचे अं, उत्कृष्ट असे बिया बियाणे पण वापरलेले होते. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना या वर्षी जे बियाणं वापरलेलं आहे, जे रेवा कृषी तंत्रज्ञान वापरलेलं आहे, त्याबद्दल त्यांना त्या पिकाबद्दल अं, काय फायदा दिसतोय त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार बाळासाहेब भाऊ.
नमस्कार नमस्कार. मी कवठे कमळेश्वरचा अ, एक शेतकरी बाळासाहेब नाना भडांगे बोलतोय. आपल्या वडगाव पान येथील काळे ॲग्रो सर्व्हिसचे संचालक राजेशजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सध्या आमच्या शेतीची वाटचाल चालू आहे. दरवर्षी आम्ही सोयाबीनचं पीक घेतो, परंतु काळे साहेबांच्या याच्यानुसार त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर उत्पन्न वाढ व्हायची असेल तर यावर्षी माझं मार्गदर्शन घ्या आणि आम्ही यावर्षी त्यांचं मार्गदर्शन घेतलं. इतर जाती करण्यापेक्षा त्यांनी समृद्धी कंपनीची व्हरायटी आम्हाला दिली आणि व्हरायटी दिल्यानंतर पेरणीपासून कोणते खतं द्यायचे, कोणते औषध द्यायचे, पाणी सिंचन कधी द्यायचं, या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. त्यांच्या शेड्यूलप्रमाणे आम्ही ते सगळं करत गेलो. वेळोवेळी त्यांनी चक्कर मारले, कोणत्या वेळेस कोणता फवारा द्यायचा, तणनाशक कधी मारायचं, किती दिवसांनी मारायचं. त्यामुळं आमच्या सोयाबीनची वाढ खूप झालेली आहे. तुम्ही बघा, आता बघा, तुम्हाला दिसेल जवळजवळ माझी सहा एकर सोयाबीन आहे आणि सहा एकर सोयाबीन एकदम उत्कृष्ट आहे आणि त्यांच्या आणि शेंगा अं, सोयाबीन उत्कृष्ट आहे, पीक जोमदार आहे आणि विशेष म्हणजे निसर्गाच्या कृपेने त्याला पाण्याची पण अडचण गेलेली नाही. आणि त्यांनी वेळोवेळी सांगितलेले फवारे, सांगितलेले खते सगळ्या मात्रा दिले. त्यांच्या रेवा कृषी तंत्रज्ञानाच्या मा माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही यावेळी शेती केलेली आहे. तर निश्चितच यावेळेस आम्हाला इतर मागे इतर व- म्हणजे मागची इथून मागच्या व- कालखंडात जो आम्ही सोयाबीन पिकवली त्याच्यापेक्षा निश्चितच आम्हाला एकरी चार पाच पोते सोयाबीन जास्त होईल अशी आम्हाला खात्री आहे. आता तुम्ही बघू शकता का आमच्या प्लॉटमध्ये जवळजवळ साधारणपणे साडेतीन साडेतीन फुटापर्यंत सोयाबीनची वाढ झालेली आहे आणि शेंगाचं शेंगा भरपूर लागलेल्या आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे का शेंगा लागल्या ह्या जमिनीच्या खोडापासून तर शेवटच्या शेंड्यापर्यंत खो शेंगा लागलेल्या आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं, काही व्हरायटी काही वेळेस शेंगा फक्त वर शेंड्याला लागतात आणि काही वेळेस शेंगा खाली लागतात, काही काही वेळेस शेंगा फक्त मध्ये लागतात. पण यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी दिलेल्या वेळेतून वेळ काढून आमच्यासाठी जो त्यांनी वेळ खर्च केला तो आमच्या खूप कामी पडला आणि आता भरघोसपणे आमच्या सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहे आणि यावेळेस आम्हाला भरपूर उत्पन्न होईल. हे केवळ आपले रेवा तंत्रज्ञान जे राजेशजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला होणार आहे. ते निश्चित आमचं वा आर जास्त उत्पन्न होऊन आम्हाला त्याचा आर्थिक आमचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी हे रेवा कृषी तंत्र हे आमच्या खूप म्हणजे अं, फायद्यात झालं. मी राजेशजी काळे यांचे धन्यवाद देतो का त्यांनी असंच या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्याच्या बांध बा, बा, दु- शेतकऱ्याच्या बांधावर.